मतांनी केजरीवाल यांना पराभव स्वीकारावा लागलाय. भाजपचे उमेदवार परवेश वर्मा यांनी केजरीवालांना धूळ चारली. आम आदमी पक्षाचा हुकमी एक्का असणाऱ्या केजरीवालांच्या पराभवानं पक्षाला मोठा धक्का बसलाय. यापूर्वी 3 वेळा आपची दिल्लीमध्ये सत्ता होती आणि आता आपला हा मोठा धक्का आहे. खुद्द केजरीवाल हेच पराभूत झालेले आहेत. दुसरीकडे दिल्लीत आपला आणखीन एक मोठा धक्का बसलाय, कारण आपच्या मनीष सिसोदिया यांचा पराभव झालाय. जंगपुरा मतदारसंघातून मनीष सिसोदिया 650 मतांनी पराभूत झालेत. अरविंद केजरीवाल यांचे खास म्हणून मनीष सिसोदिया यांची ओळख आहे, त्यामुळे सिसोदिया यांचा पराभव हा देखील मोठा धक्का मानला जातोय. सिसोदिया माजी उपमुख्यमंत्री आहेत दिल्लीचे. जंगपुरातून सिसोदिया पराभूत झालेले आहेत. आपचे दोन हुकमी एक्के पराभूत झालेत, अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया. तर दुसरीकडे दिल्लीच्या विद्यमान मुख्यमंत्री आतिशी मार्लेना मात्र विजयी झालेले आहेत. काटेकी टक्करमध्ये आतिशींचा विजय झालेला आहे. भाजपच्या रमेश बिथुरींना पराभवाचा धक्का बसलाय. कालकाजी मतदारसंघातून आतिशींचा विजय झालेला आहे. बघा, आपचे दिग्गज पराभूत आहेत, आपला मोठा धक्का आहे. अरविंद केजरीवाल पराभूत आहेत, आतिशी मार्लेना मात्र विजयी झालेले आहेत, मात्र मनीष सिसोदिया देखील पराभूत झालेले आहेत. काही महिन्यांपूर्वीच आतिशी मार्लेनांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली होती, त्यांनी मात्र आपली जागा राखलेली आहे. दिल्लीत मोठा उलटफेर झालेला आहे. भाजपला बहुमत मिळालेलं आहे. दिल्लीत तब्बल 27 वर्षानंतर भाजपचं कमळ फुललंय. 2020 पेक्षा तब्बल 5 पटीनं जागांवर आघाडी आहे. दिल्लीत भाजपची जोरदार मुसंडी आहे. दिल्लीतल्या तिरंगी लढतीत भाजपला फायदा झालेला आहे. काँग्रेस, आप आणि भाजप अशी तिरंगी लढत झाली होती, त्यामध्ये भाजपने मोठी बाजी मारली आहे. भाजपला बहुमत मिळालेलं आहे. तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीत भाजपचं कमळ फुललेलं आहे. 2020 पेक्षा तब्बल 5 पटीने जागांवर आघाडी आहे. बघा, दिल्लीमध्ये एकूण जागा आहेत विधानसभेच्या 70, त्यामध्ये भाजपला तब्बल 47 जागा मिळाल्यात. काँग्रेसला भोपळाही फोडता आला नाही, तर आपच्या वाट्याला 23 जागा आल्यात. आपची सत्ता गेली. दिल्ली आता भाजपची झालेली आहे. भाजपला 47 जागा, काँग्रेसला 0 एकही जागा मिळाली नाही आणि आपनं 23 जागांवर विजय मिळवला आहे. भाजपला बहुमत मिळाले. भाजपनं दिल्लीत झाडू चालवत आपला धक्का दिला आहे. तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीत भाजपचं कमळ फुलणार आहे. 2020 मध्ये ज्या आपल्या 62 जागा होत्या त्या आपला 30 जागा मिळवण्यात देखील अपयश आल्याचं दिसतंय. तर भाजप 2020 पेक्षा तब्बल 5 पटीनं आघाडीवर आहे. भाजपची जवळजवळ आता 3 दशकानंतर सत्ता येणार आहे. आपच्या 12 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लागला आहे, कारण 3 वेळा सत्ता होती आपची. सलग 3 निवडणुकीत मात्र भाजपला भोपळाही फोडता आला नाही, एकही जागेवर विजय मिळवता आला नाही. त्याचा आता काँग्रेसनं आत्मपरीक्षण करायला लागलं.
दिल्लीत कमळ फुलल्यानंतर भाजपकडून जोरदार जल्लोष करण्यात आला. भाजप मुख्यालयात विजयाचा जल्लोष करण्यात येतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता रात्री 7:45 वाजता भाजप मुख्यालयात येणार आहेत. दिल्लीत भाजपनं तब्बल 27 वर्षांनी सत्ता काबीज केली. सुषमा स्वराज यांच्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री आता दिल्लीत बसणार आहे. दिल्लीत
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.